KARMDAND मराठीवर लढा सत्याचा.
पार्वती मल्टीस्टेट बँकेचे ठेवीदार अडचणीत. ठेवीदारांनो सावधान, आयुष्यभर घाम गाळून कष्टाने कमावलेली पुंजी एका क्षणात नाहीसा झाला तर काय होईल? पोटाला चिमटा देऊन पै पै जमवायचं आणि कुणाच्या तरी घशात घालायचं आणि नंतर हळहळ करत बसायचं. असाच प्रकार उमरगा लोहारा तालुक्यातील ठेवीदारासोबत घडला आहे. आकर्षक व्याजाचे आमिष दाखवून मुद्दल रक्कम व त्यावरील व्याज परत न करता पैशाचा अपहार करून फसवणूक केल्याप्रकरणी Parvati multistate cooperative credit society limited Pune यांच्या व्हाईस चेअरमन सहसंचालक मंडळा मंडळावर कारवाई करावी व आमचे पैसे परत मिळावे यासाठी उमरगा लोहारा तालुक्यातील Parvati multistate cooperative credit society limited बँकेतील ठेवीदारांनी न्यायालयीन लढाई लढवत धरणे आंदोलन, रस्ता रोको करण्याची आक्रमक भूमिका घेतली आहे. त्या संदर्भात लोहारा तालुक्यातील दस्तापूर येथील साई विठ्ठल मंदिरात समस्त ठेवीदारांनी एकत्र येऊन प्रशासनाला जागे करण्यासाठी बैठक आयोजित केली होती. त्याबाबतचा कर्मदंडने घेतलेला आढावा रिपोर्ट पाहूया. Ground report. KARMDAND मराठीवर channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
बँक सास्तूर शाखा, लोहारा तालुक्यातील सास्तूर शाखेत माझी स्वतःची दोन सव्वा दोन लाख रुपये ठेव आहे आणि ते मुदत संपल्यानंतर त्यांनी मागाय गेल्यानंतर त्यांची उत्तरं वेगवेगळीच आले. वाद घालायचे, देतोच की, उद्या देतो, परवा देतो, असं. हेड ऑफिसला फोन लावलं तर तिकडून वेगळंच बोलण्याचं, देईन की घेईन की, हे अशा अरेतुऱ्यावर भाषा आल्यावर आम्ही पण थोडं त्यांना थेट बोललो. त्यावेळेस ते वादविवाद झाला आमचा आणि आम्ही निवेदन पण दिलं. निवेदन बँकेत जाऊन, शाखेत जाऊन चिटकावून असं फोटो पण काढलेले माझ्याकडे पुरावे आहेत. निवेदन देऊन तुमचे बँक पैसे द्या ना तर आम्ही टाळे लावू, ही सुद्धा आम्हाला आम्ही त्यांना निवेदन दिलेलं होतं. तरी त्यांनी त्यांनी काहीच केलं नाही. उद्या देतो, परवा देतो असं म्हणे त्यांनी प्रत्युत्तर दिले आणि शेवटी आम्हाला नाईलाजानं ठा ठाण्याला पोचावं लागलं. हे उस्मानाबादला जाऊन तक्रार नोंद करावी लागली. त्या पद्धतीनं आम्ही तक्रार नोंद केली आणि आता एकजुटीनं सगळ्यांनी मिळून त्या कोर्टात जाऊन लढा लढून आम्ही शासन त्यांच्या विरोधात शासनात आम्ही लढा लढणार आहे.
येणेगूरला जेव्हा पहिल्यांदा शाखा पार्वतीची चालू झाली त्यावेळेस आमची पहिली ठेवी होती आणि ती ठेवी ठेवल्यानंतर काही तीन महिन्यानंतरच नव्वद दिवसातच ती बँक बंद पडली असं कानावर आलं. आणि जर चौकशी करायला गेल्यावर पुण्याला फोन लावल्यावर मॅडमनी उत्तरं उडवाउडवीची दिली आणि प्रतिसाद व्यवस्थित दिला नाही.
आणि पैशाचं काही त्याचा भरोसा राहिला नाही. आणि पासबुकाची एंट्री म्हणा किंवा काही एफ डीचे ठेवलेले जे पोच आहे ते पोचचे कागदपत्रसुद्धा त्यांनी व्यवस्थित दिले नाही. सहकार्याची भावना नाही आणि त्याला काय भवितव्य असं काही नाही आहे. ठेवलं राम भरोसेच झालं आहे ते. त्याच्यामुळं नाविलाज असतो आम्हाला न्यायालयात जाऊन लढा देऊन नाना प्रकारे वेगवेगळ्या प्रकाराने आम्ही त्याला लढा देऊन जनजागरण करून पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत.
सत्तर हजाराची एक आणि परत एक लाख नव्वद हजाराची आणि सात हजाराची एक. खात्यापर शिवीत पण नव्वद हजार आहेत माझी. आणि त्यातून मला जे चालू पिगमीवरले तरी पैसे द्या म्हणतं, त्यांनी द्यायला तरी तर तीन वेळेस मी पुण्याला गेले, मला कोण या म्हणत आहे, कशाला आला, का बरं आला, ही भाषा त्यांनी मला वापरली. अहो माझ्या नातीचं किडनीचा प्रॉब्लेम झाला आहे, ही व्हिडिओ कॉल करून दाखवले, तरी मला दवाखान्याला द्या, तुमच्या हात पाया पडते म्हणजे त्यांना, तरी त्यांनी मानायला तयार नाहीत.
हं.
तर नाही नाही अर्थ आम्ही खाली उतरलो, तुम्हाला पुण्यापर्यंत कोणी या सांगितलं, कशासाठी आला तुम्ही पुण्याला, जा की गावाकडं, तिथे उघडेल की शाखा. ह्या भाषेत त्यांनी उच्चार केले. गेल्या वर्षापासून मॅच्युरिटी झाल्यावर मॅच्युरिटी तुमचे अर्धे तरी पैसे द्या मला, निदान एक लाख तरी द्या दवाखान्यासाठी.
हं. हं.
मग म्हणले आम्ही एक एक रुपया गोळा करून त्या दुकानातून गोळा केलेला पैसा आहे, तरी आम्हाला वनवास लागला आहे, तरी पैसे द्या. अहो तुम्ही जावा घरला, तुमची मी लवकर पैसे देईन, ह्या भाषेत वापरून खाली ढकलून दिले आम्हाला.
हं.
जावा जेव्हा मी तेव्हा घ्या.
हं. की ठेवी ठेवलेली आहे ती. हं. कितीची ठेवी ठेवलं होतं?
माझी होय, माझी एकवीस बावीस लाखापर्यंत चालू केलं.
हां. हं. हां, चालेल, चालेल.
मी काय पार्वती मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये आम्ही दहावीस वर्षाची जी पुंजी गोळा केलेली होती, दुसऱ्या बँकेतून आणून यांच्याकडे का ठेवलो, त्यांनी आम्हाला व्याजाचं बारा टक्क्याचं आमिष दाखवले.
हं. हं. हं.
ज्यावेळेस ही बँक ओपन केली तेव्हाचा पहिला मी डिपॉझिटर आहे.
हं.
त्यापासून मी वर्षाला जी जी काही गोळा होत जाईल तिथं ठेवीत ठेवीत माझी वीस बावीस लाखपर्यंत पै रुपये अडकले.
हं.
नंतर माझे मुलं दोन तीन शेतीत घाम गाळून पैसा कमवलेले, त्यांचा ऊसाचा पैसासुद्धा मी तिथंच ठेवून आज माझे सगळेच पैशाची अडचण ठेवल्यामुळं झालेले आहे. त्याशिवाय माझी काही शेती विश्वास बी असल्यामुळे मी पैसे गोळा करत गेलो. आणि माझ्या आता मुलाच्या मुली मुलं शिक्षणाला असून एक मुलगी डॉक्टर होऊन आली आहे, त्याला पैशाची अडचण होऊन आली आहे. एक र रक्तलघवी तपासाचं शिक्षण घेतले आहे, ती परेशान आहे. काय आता लग्नाच्या अडचणी येणार आहेत, म्हणजे शेती सोडवायच्या कोड्यात आहो. पण ह्या बँकेनं आबा असतानापासून व्यवस्थित चालवून आम्हाला वरचेवर आमिष दाखवून आमचे पैसे वरचेवर ठेवून घेतले. पण ही त्यांचा मुलगा, काय नाव त्यांचं,
अक्षय अभय.
अभय साळुंके, आणि या लोकांनी आम्हाला हे पैसे बुडवून अडचणीत टाकले. बरं, पोलीस केस करून तर काय उपयोग झाला आमचा?
पोलीस फक्त आम्हाला नुसतं केस केलो म्हणून दाखवून आम्हाला गप्प बसवले. त्याशिवाय मला एक खोटा चेक दिलं होतं पेरणीत.
हं.
ते खोटा चेकची कारवाई पोलीस कडून केली, पण त्याचंही काही निर्णयाला आला नाही आणि सरकार तर आमचं लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळं आम्ही आमचं घर, आमची लेकरं, मुलं विभक्त होऊन देशोधडी लागण्याची वेळ आली आहे. त्याला ज जबाबदार सरकार बी आणि हे पार्वती चेअरमन आणि ती बॉडी बॉडी महत्त्वाची याच्यामध्ये जबाबदार आहे.
मजिस्ट्रेट.
का तरी यांच्या मिटिंग जी असते ती काही त्याचा विचार केले नाहीत ना. आम्हाला आमच्या गावाच्या आसपासची एक दोन आहेत, ती सुद्धा आम्हाला काय कळविली नाहीत. त्याच्यामुळं सगळ्याचा विचार करावा गव्हर्मेंटनं. पुन्हा उमरग्याला केस चालू असताना देशपांडे वकील आम्हाला सहकार्य केले थोडा, पण जिथं तिथं ह्या लोकांना पैसे चारून सगळ्याला तोंड दाबलेलं आहे. याच्याबद्दल कोण विचार करणार आहे आमचा? नाही तर आम्हाला नाविलाजानं आमचं घर फुटल्यानंतर आमची सगळी जी बेदखल होणार आहेत लोक, लेकरं बाळं, त्याच्यासाठी आम्हाला आत्महत्याचे विचार येऊ लागलेत. याच्यासाठी सरकारनं काळजीपूर्वक विचार करावा आणि या लोकांना मोकळे सोडून तारखासुद्धा करायला येत नाही तसं समजलं आम्हाला. मग पोलीसमध्ये हप्ते देऊन यांनी मोकळे झालेले दिसते. पहिला काय करणार आहोत आम्हाला याचा निर्णय मिळावा आणि आमचे पैसे वेळेवर द्यावं. नसतं आमच्यापैकी काही जर दगावले तर ह्याला जबाबदार ही सरकार बी राहील आणि हे पार्वती बँकेची चेअरमन आणि बॉडी. त्यांची आईसुद्धा एक वेळेस आम्हाला मेसेज पाठवते, रिकामा आमचे कामधाम सोडून असे ना आम्ही पळत आलो की घरातून बोलतेत बाजीराव. त्यांनी पुण्यात असले, त्यांचे घरदारं तिकडे लपून बसले तर तारखेला येत नाही. त्याच्याबद्दल कोण विचार करते याचा आम्हाला निर्णय पाहिजे. याच्याकडे लक्ष देऊन आम्हाला कळवून आमचा पैसा वेळेवर मिळावा ही विनंती.
चालतंय. हं.
अडचणी आहेत आमच्या. आता वर्ष होऊन गेले त्या पैशाला पण आता. एवढीच मागणी आहे आता, दुसरं काही नाही. लवकरात लवकर त्यांनी काहीतरी निर्णय घेऊन याच्यातून मार्ग काढून पैसे द्यावे आमचे.
चालतंय. कुठल्या शाखेमध्ये?
सास्तूर शाखा
सास्तूरला. सास्तूरचे हो का तुम्ही?
उदतपूरच्या.
उदतपूरचे. किती आहेत?
येईल तसे येईल तसे केलेले आहेत अहो. माझे मालक अपंग आहे, मला मुलगा नाही. काय तर होईल म्हणून आम्ही टाकले, व्याजदर दाखवलं ह्यानी, व्याजदर बी राहिलं, सगळंच राहिलं, संपून गेले तसे डेट संपले सगळे पैशाची, तरी पैसे नाही. आर डी पण भरलेली आहे महिन्याला.
किती आहे ठेवी?
असंच केलेलं आहे ते एक लाख आले एक लाख, दीड लाख आले दीड लाख. माझे मालक अपंग आहे ते तरी पुण्याला जाऊन एका हातानं गाडी ढकलून पैसा कमवलेला आहे. मुलगा नाही आपल्या नंतर येईल उपयोगी म्हातारपणाला म्हणून टाकलेले पैसे, तरी त्यांनी एक रुपया सुद्धा असं व्यवस्थित दिलं नाही. एक वर्षी चक्रा केला. माझ्या मालकाला ईश्वरच्या इथं नेऊन मी ॲडमिट केले. माझ्यापाशी पाच पैसे नव्हते. मी लोकाची व्याजानं काढून मी दवाखाना कागदपत्र आहेत माझ्या घरात, तुम्ही दाखवा म्हणून तर दाखवते. इतकं अडचणीत ह्या बँकेनं आणले आम्हाला. आम्ही एक वर्ष झालं पायपिटी करताय त्या बँकेत, तरी आम्हाला कोण विचारायला पण तयार नाही तिथं काय आलो आणि काय देत आहोत काय नाही. आम्ही कष्टाचे पैसे टाकलं बघा, इतकं कष्ट केलं ती सांगून ना ऐकून एवढं आम्ही कष्ट करून पैसे टाकलेले. आमच्या कष्टाचा पैसा आम्हाला द्यावा एवढीच आमची विनंती आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.